नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही ॲक्च्युली बाळाला हॉस्पिटलला घेऊन चाललो आहोत. बाळ 22 दिवसात झालेलं आहे, पण डोळ्यात त्याला प्रॉब्लेम आहे, काय आहे सगळं डिटेल्स तुमच्यासोबत शेअर करतो. चला आता आपण चाललोय खाली. तर या ठिकाणी आपलं बाळ रेडी झालंय हॉस्पिटलमध्ये जाण्याकरिता. एवढ्या आवाजामध्ये हा कसाच झोपते यार, शांत. तर या ठिकाणी बाळाची आजी आणि बाळाचे बाबा निघालेले आहेत बाळाला घेऊन खाली कारमध्ये जायला. हो, मी खाली व्यवस्थित पाहून चालते. तर या ठिकाणी आम्ही पार्किंगला चाललो होतो, पण थांबलो आहे थोडंसं, कारण गाडी गरम करायची आहे. म्हणजे गेलाय बाहेर, गाडी गरम करेल म्हणजे टेम्परेचर मेंटेन ठेवल्यास थंडवार थोडंसं थंडावा आहे. तर बाळाच्या डोळ्यातनं खूप पाणी येत होतं आणि खूप चिपड जमा झाला. आम्ही हाताच्या तर खूप वेळा पुसलं, काढलं पण होतं, पण असं पाहावं नाही वाटत. <laughs> खूप जास्ती त्याला लाल लाल झालं होतं. आज सकाळी तर खूप जास्त लाल होतं नाही, आता कमी झालंय लालसरपणा. झालं बाबा, कार सीटमध्ये आमचं बाळ बसलेलं आहे या ठिकाणी. बाबांनी त्याला रेडी केलंय.
हात इकडे नको टाकू, हात इकडे कर, बाहेर कर.
त्याला अजिबात सवय नाही आहे, <laughs> सवय लावावं लागणार आहे. ब्लँकेटनी या ठिकाणी त्याला मस्त कव्हर केलेलं आहे.
चला.
चला निघायचं का बाबा? चला. तर आम्ही आता हॉस्पिटलला पोहोचलो आहोत. गाडी पार्क करतो या ठिकाणी आणि मग त्यानंतर जातो आतमध्ये. ओके, तर बघू आम्ही आता आतमध्ये काय आहे. आणि ऊन आलाय तर जेवढे पण पेशंट्स आहेत आतमध्ये छान ऊन खायला बाहेर बसले आहेत. आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. आम्ही चाललो दोघी जणी आतमध्ये. रजत घेऊन येते कार सीटमध्ये. आणि ना हॉस्पिटलच्या बाहेर ऊन आलाय छान, तर म्हणजे ऊन आलाय आज बेसिकली. तर हॉस्पिटलच्या बाहेर खूप सारे पेशंट बसले आहेत. तर आईला खूप साऱ्या गोष्टी इथे आल्यानंतर ना शॉकिंग वाटत आहे. तर एक पेशंट प्रॉपर सलाईन वगैरे लावून आहे आणि तिने सिगरेट पित आहे. अरे बापरे, सलाईन लावून सिगरेट पिते इथे. चला आम्ही चाललो आता आतमध्ये. रजत गेलाय पुढे फास्ट फास्ट आणि या ठिकाणी आम्ही चाललोय आतमध्ये.
डोळ्यात येते.
कोण आहे रे आमचं बाळ, गोंडस बाळ.
इथंच जावं लागतं, इथंच जावं.
चाललोय आम्ही आता, आलोय हॉस्पिटलमध्ये. इथे छोट्या किंडर सिमर आहे, तिथे थांबायला लावलंय त्यांनी. ओळखीची रूम वाटते ही आम्हाला.
इथेच थांबायचं ना?
हां, इकडे इकडे थांबू, बसायला इकडे जागा आहे ना,
वेटिंग रूम इकडे.
वेटिंग रूम आहे ना.
इथे जायला पाहिजे.
इथं नाही, या रूममध्ये जात नाही चेक.
या रूममध्ये बाळाचं चेकअप या रूममध्ये झालं होतं. आता आम्ही वेटिंग रूममध्ये थांबलो आहे. आता किती उड्या मारते. वेटिंग रूममध्ये आलो आम्ही, इथे बसलो आहे आणि हे बघा वळवळ.
गाणं कुठं वाजतं इथे?
हा आई, तुला आठवले का हे रूम?
नाही.
ह्याच तर रूममध्ये 2 दिवस होते तुम्ही पहिल्या दिवशी.
इथंच तर झोपलो होतो आपण. मग पहिल्या दिवशी
मला तर काय पहिल्या दिवशी ह्याच तर रूममध्ये
हेच खुर्ची असेल.
हीच खुर्ची आहे ज्याच्यावर आई तू झोपली होती.
इथे खुर्च्या बदलल्या, ह्या खुर्च्या नव्हत्या इथे.
नाही.
याला ना असं पाळण्यासारखं झालं आहे. तर या दोघांना मी ना खूप ओरडते की तुम्ही त्याला घेऊ केलेलं आहे आणि आता ते म्हणतात आहे की <laughs>
कार सीट आपण घरात ठेवू, रडला की त्यात टाकायचं आणि एका हातात, कारण आम्हाला घेऊन फिरण्यापेक्षा हे बेटर आहे ना. मी म्हटलं त्याला की आपण दोरी लावू, झोपले झोपले आलो शकतो.
पाळणा बाळाचा बिलकुल नाही, पाळण्याची सवय नाही लावायची त्याला. मी चांगली झाली का मी घेऊन फिरत जाईल.
तिला सांगतो काय काय.
बाळाला ठेवलंय आता या ठिकाणी आणि तो वजन वगैरे चेक करणार आहे. माझं क्यूट बाळ. अगं बाई, <laughs> होय तू क्यूटच आहे, पण हे खूप छान नाही दिसते तुला बिलकुल.
मला बाबा रागवले आज, म्हणजे तुला त्याची पप्पी घेते, पप्पी त्याला चालतो, चिपकूत नको तो.
काऊन रागवले ना तुला बाबा? नको जाऊ तू.
म्हणे की ते आई आणि लेक.
अगेन या
Yeah, you have to do it like this, from the outside to the inside, yeah?
inside.
And just one time and then put it away. Give you something for the weekend?
Okay.
Yeah. No.
It's normal.
It's normal because of the, I don't know the English word, the tears. It's like the tear
The tear duct.
Duct
canal.
Yeah.
या duct duct duct.
Yeah, it's not finished. It's a little bit close in the beginning. It's not like us, ours.
Ah okay.
So it's sometimes that's verstopft. Ja, Schatz, tut mir leid. Alles gut, alles gut. Ich bin schon fertig. I think you should do this 3 times a day.
Okay.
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 येते आता.
बाळाचं बॉडी वेट चेक करायचं आहे म्हणून त्याला आता ते कपडे काढणं सुरू आहे.
है ना?
हा?
गोऱ्या पोऱ्या कोणता खाते चुकत.
हो, ह्या नर्स जवळ वगैरे खूप शांत राहते पण हा. तर आता बाळाचं वेट झालेलं आहे चेक करून. 22 दिवसामध्ये 700 ग्राम जसं वाढलेलं आहे बाळाचं वेट. आणि आता माझं थोडंफार चेकअप करायचं आहे इथे, त्याच्यासाठी थांबलो आहे आम्ही गायनिकसाठी, गायनिककडे. तर ते चेकअप करतो. बाळाचं कुणकुण झालंय सुरू. बाळाचे बाबा खूप ट्रेन झालेत पण.
मी आयुष्यात कधीच कोणत्या मुलांना घेतलं नव्हतं, कधीच नाही. आणि लहान मुलांना मला खूप भीती वाटायची ॲक्च्युली. आणि आता माझ्या मुलांनी मला पूर्ण ट्रेन करून दिलं
ट्रेन केलंय.
है ना रे? है ना रे? आता लहान मुलांना घेण्यापासून, डायपर चेंज करण्यापासून तर झोपवण्यापर्यंत सगळं येतं मला आता.
सगळं ट्रेनिंग त्यांनीच घेतलंय. तर व्हिडिओमध्ये सांगायचं राहून गेलं होतं की त्यांनी हे जे लिक्विड आणि कॉटन यूज केले होते त्यांनी आम्हाला घरी न्यायला पण दिलेत इतके सगळे, आणि हे पण दिलेत. आणि म्हटलं की संपले तर अपोटेकामध्ये तुम्ही घेऊ शकता. तर हे सांगायचं राहून गेलं होतं. हे कॉटन आहेत आणि खूप सॉफ्ट आहेत. याला ओलं करायचं आणि त्याचा डोळा पुसून द्यायचा. तर आता आम्ही इथून निघतो हॉस्पिटलमधून. बाळाला आम्ही जवळपास आता आपलं 3-3.5 तास झाले असतील, 4 तास झाले हॉस्पिटलमध्ये.
4 तास झाले.
पण त्यांनी पुसून दिलं तेव्हापासून काहीच त्याला असं नाही, चिपड वगैरे नाहीच आलं आहे.
जास्ती त्रास काही वाटत नाही, वाटतच नाही.
आणि घरी तर एकदम फ्रिक्वेंटली चिपड येत होता.
हो, घरी खूप येत होता.
तर which is good. म्हणजे आम्हाला सोमवारी हॉस्पिटलमध्ये जाऊन ड्रॉप वगैरे घ्यायची गरज पडणार नाही.
हां,
छान 2 वेळा दूध पिऊन झालं बाळाचं. आणि माझा जो प्रॉब्लेम होता त्यासाठी त्यांनी सांगितलं न्यूरोलॉजिस्टकडे जायचा, काय आहे कसं आहे ते नंतरच्या स्टोरीमध्ये शेअर करूच. पण
तर ते म्हणले की गायनिक साईडने सगळं ओके आहे, की जे डोकं वगैरे दुखतं तर तुम्ही न्यूरोलॉजिस्टला कन्सर्न करा. आणि या हॉस्पिटलमध्ये न्यूरोलॉजिस्ट नाही आहे, तर त्यांनी 2 हॉस्पिटल सांगितलं, तर तुम्हाला जास्ती त्रास होत असेल तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये जा इमर्जन्सीमध्ये, अदरवाईज तुम्ही नॉर्मल न्यूरोलॉजिस्टची अपॉइंटमेंट घ्या.
इमर्जन्सीमध्ये जाऊ शकता.
त्यांनी मला मंगळवारची अपॉइंटमेंट मिळाली आहे लकीली लवकर, तर मी ती घेतली. आपण त्याच्या आधी जर त्रास झाला तर आम्ही इमर्जन्सीमध्ये जाऊ.
तर बाकी आमचं ओव्हरऑल बाळाचं फर्स्ट व्हिजिट होतं हॉस्पिटलमध्ये, या हॉस्पिटलमधलं, ज्या हॉस्पिटलमध्ये याचा बर्थ झालेला आहे.
हां,
सगळं ओके आहे. आम्ही पण आता घरी चाललो इथून.
येस
तर या ब्लॉगला इथेच थांबवतो. घरी होत नेतपर्यंत परत कंटिन्यू नाही करत, खूप मोठा ब्लॉग होईल. आशा करते आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला जी काही माहिती दिली ती युजफुल होईल न्यू पॅरेंट्ससाठी स्पेशली.
येस. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया जर्मनीबद्दल आणखीन काहीतरी नवीन. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.